भगवान शिवजीचा एक अलौकिक भक्त होता, त्याचं नाव आहे उपमन्यू. उपमन्यू हा धौम्य ऋषीचा शिष्य आहे आणि त्या उपमन्यूचे आई आणि तो आपल्या मामाच्या घरी राहत होता. लहानपणीचे दिवस खरंच चांगले असतात बरं का. सुट्ट्या लागल्या की मामाच्या घरला जायची फार ओढ असते लेकरांना, बरोबर आहे ना रे पोरं? हा, आणि लहानपणीचे ते पहिले गाणे बी चांगले होते मायबाप, लय भारी गाणे असायचे. काय जुगु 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 जुगु, हा आगीन गाडी, पुढं काय रे, मामाच्या गावाला जाऊया आणि रट्टे खाऊन येऊया, आहे का नाही? मग कसं माणसाने खरं सांगतो मी, लहानच राहू, मोठं होऊच नाही. जसं जसं माणूस मोठं होत जाईल तसं तसं माणसाचं, खरंच सांगतो मी तुम्हाला, तसं तसं त्यातला आनंद हरपून जातो. जेवढं लहान राहिलं ना तेवढं त्याला काही फरक पडत नाही. माणसात गेलं काय, समाजात गेलं काय, आहे का नाही? बघा ना, आता हे स्टेजवर बसलं पण ते कागद काढीत बसलं आहे का त्याला काही, म्हणजे त्याला काही वाटतं का काय, म्हणजे काही कमीपणा नाही, आनंद आहे त्याच्या, त्याच्या आनंदामध्ये मग्न आहे ते. असं याला म्हणतात आनंद. आणि म्हणून लहानपणात जे आनंद असतो तो मोठेपणी नसतो. मोठेपणी सगळी बंधनं येतात, असं बोलू नये, असं वागू नये, असं चालू नये, असं करू नये. लहान असताना काही फरक पडत नाही, कसंही वागलं, कसंही बोललं, कसंही चाललं तरी. मामाचं गाव सांगत होतो मी तुम्हाला, लहान असताना मामाचं गाव खूप आवडत असतं. तसं उपमन्यू हे आई बरोबर मामाच्या घरी राहत होतं, पण राहत असताना त्याची गरिबी होती. त्याच्यानंतर मामाचं घर सोडलं, त्याची आई आणि तो दोघ जण, ते दोघ जण छोटीशी आपली पर्णकुटी बांधून राहत होते. राहत असताना गरिबीचे दिवस आहेत. या जगामध्ये अजूनही खूप गरीब लोक आहेत मायबाप. एवढे गरीब लोक आहेत की एक वेळेचं अन्न खायला नाही लोकाला. आणि म्हणून इथं बसलेल्या सगळ्या माझ्या बहिणींना, माझ्या आयांना विनंती करतो मी एक गोष्टीची, एक गोष्ट ध्यानात ठेवा. आपण खूप अन्न वायाला घालवतो, अन्न खूप वायाला घालवतो आपण. रोज भरपूर असं फेकून देतो, पाहिजे तेवढं, जेवढं गरज नाही त्याच्यापेक्षा जास्त करतो आणि जास्त अन्न आपण फेकून देतो. पण अन्ना वाचून भुकेने व्याकुळ असणारे जगात आज कितीतरी माणसे आहेत मायबाप. आम्ही रस्त्याने रोज फिरतो, आम्हाला रोज लोक भेटतात, रोज बघायला मिळतं की एका टायमाला जेवण त्यांना मिळत नाही आणि आपण मात्र अन्न फेकून देतो. अन्न श्राप देत असतं माणसाला.
जर फेकून दिल्या गेलं तर ते अन्न श्राप देतं. आणि आज जेवढं आपण अन्न खरकट्यामध्ये टाकतो, फेकून देतो, तेवढंच ते अन्न म्हणतं, एक दिवस असा येईल तुला की या अन्नाची आठवण येईल आणि त्या दिवशी तुला उपवाशी मरावं लागेल, पण अन्न मिळणार नाही. अन्न हे सामान्य गोष्ट नाही, हे परब्रह्म आहे. आणि अन्न जर परब्रह्म असेल, आपण जर फेकून देत असेल तर त्याचा अपमान आहे अन्नाचा. आणि ज्याच्या जीवनामध्ये गरिबी आहे त्याला विचारा, एका टायमाचं जेवण मिळवण्यासाठी किती कष्ट करावे लागतात. गरिबी ही खूप वाईट असते. ज्याने ज्याने भोगली, ज्याने ज्याने ते दिवस काढले, त्याला त्याला विचारा गरिबीचं काय दुःख असतं ते. गरिबीमध्ये जीवन जगत होतं उपमन्यू, त्याची आई, आणि त्याला दूध प्यायला प्यायची आवड होती. कशाची? हा, दूध प्यायची आवड होती, दूध प्यायची. मामाच्या घरी दूध उपलब्ध व्हायचं, पण इथं जंगलात राहिल्याच्या नंतर दूध उपलब्ध नसायचं. मग तो आईला म्हणायचा, आई, काय बेटा, आई दूध दे, दूध दे म्हटलं का आई विचार करायची आता काय करावं. आईने घरात जावं, दूध तर नव्हतं, गाय नव्हती, दूध नव्हतं. आईने काय करावं, घरामध्ये जावं, ग्लास घ्यावा, त्याच्यामध्ये ज्वारीचं नाही तर बाजरीचं पीठ कालवावं आणि ज्वारीचं पीठ कालून त्याच्यामध्ये थोडंसं गोड गूळ टाकावा आणि ते एकत्रित करून ते आपल्या मुलाला प्यायला द्यावं. त्याला ते रोज त्यालाच दूध समजायचं ते आणि तेच दूध प्यायचं. बरेच दिवस निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर एक दिवस मित्राच्या घरी त्याला कोजागिरी पौर्णिमेचं तापवलेलं दूध, त्याच्यामध्ये केशर टाकलेलं, काजू बदाम टाकलेलं, रात्री बारा वाजेपर्यंत तापवलेलं दूध संध्याकाळी बारा वाजता मित्राच्या घरी प्यायला मिळालं. मित्राला विचारलं, का रे, काय हे काय आहे नेमकं? त्याने सांगितलं, म्हणले दूध. दूध आणि असं? अरे हो, दूधच आहे. अरे मग हे जर दूध असेल आणि एवढं चांगलं दूध असेल, एवढं गोड असेल आणि असं जर असेल तर मी रोज घरी पितो ते काय? नेहमीप्रमाणे घरी आलं, नीट लक्ष द्या, घरी आलं ना आल्याबरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठल्या उठल्या सांगितलं, आई, काय बेटा? आई दूध दे. दूध दे म्हटल्याच्या नंतर त्याच्या आईने रोजच्या नित्यप्रमाणे घरामध्ये प्रवेश केला.
पीठ कालवलं आणि त्यामध्ये गूळ घातला, थोडासा एकत्रित केलं आणि केल्याच्या नंतर ते दुधाचा ग्लास त्याच्या हातामध्ये आणून दिला. आणून दिल्याच्या नंतर त्याने तो ग्लास घेतला, तोंडाला लावला, तोंड बेचव पडलं. रात्रीच्या दुधामध्ये ह्या दुधामध्ये फरक आहे. उचलला ग्लास, फेकून दिला. फेकून दिल्याच्या नंतर आईने विचारलं, काय झालं रे बाळा? आई, हे काय दिलंस मला? अरे दूध आहे बेटा. नाही, हे दूध नाही, तू आतापर्यंत मला फसवत आली. खरं दूध मी रात्री प्यालो मित्राच्या घरी कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने, पण आतापर्यंत तू मला फसवत आलीस, मला पिठाचं दूध करून देत होतीस, का बरं असं केलं? त्याच्या आईचे डोळे भरून आले. त्यांनी सांगितलं, म्हणले बेटा खरं सांगू, आपली परिस्थिती नाहीये गाय विकत घेऊन सांभाळायची तुला दूध देण्याची, पण तुला कसं खोटं बोलावं म्हणून मी पिठामध्ये दूध कालवून देत होते. आई, काय बेटा? आई, मला तर दूध प्यायची आवड आहे ग, दूध पाहिजे मला, कोण देईल दूध? त्याच्या आईने भक्त चरित्र ऐकलेले होते आणि त्याच्या आईने सांगितलं, मला एक काम करा, भगवान शिवजीची भक्ती कर दादा, नामस्मरण कर, आराधना कर, शिव भोलेनाथ आहेत, कृपाळू आहेत, दयाळू आहेत, प्रसन्न होतील आणि तुला जे मागल ते इच्छा पूर्ण करतील तुझी. आई, कुठं आहे ग शिव तो? कुठे आहेत भगवान शंकर, कुठे मिळतील? त्याच्या आईने सांगितलं, चराचरामध्ये प्रत्येक ठिकाणी व्यापून आहे तो, फक्त त्याला काढता आलं पाहिजे, त्याचं दर्शन घेता आलं पाहिजे. एक वाक्य सांगू, जीवनामध्ये ईश्वर प्रत्येकाला तीन वेळेला भेटतो, लक्ष ठेवा. किती वेळेला भेटतो देव? तीन वेळेला आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाला भेटतो. एकदा बालपणात भेटतो, एकदा तारुण्यात भेटतो आणि एकदा म्हातारपणात भेटतो. फक्त दुर्दैव आपलं की त्याला ओळखता येत नाही, आपल्याला त्याला ओळखता येत नाही. आणि ज्या दिवशी ओळखता आलं त्या दिवशी मग बाकी आपलं जीवन धन्य झालं समजून चला. उपमन्यूला सांगितलं, म्हणलं एक काम कर, तो सगळ्या ठिकाणी व्यापून आहे महाराज. सब घट घट में राम रमैया, खाली घट ना कोय, बलिहारी वा घट की जा घट प्रगट होय. सर्वा घटी राम देहादेही एक, विठ्ठल जळी स्थळी भरला, रेता ठाव नाही उरला, सगळ्या जगात व्यापून आहे.
आजही इथं आहे, पण आपल्याला काढता येत नाही. लोक म्हणतात देव दिसत नाही. अरे देव दिसेल कैसा, तुला दृष्टी पाहिजे का नाही? मला एक गोष्ट सांगा, दुधामध्ये तूप आहे का? तूप आहे? दुधात तूप आहे? आहे. मग नुसतं दूध वाटीत घेतल्यावर दिसेल? मग काय करावं लागेल? मंथोनी नवनीता तैसे घे अनंता. विजेमध्ये करंट आहे, आहे, दिसत का नाही? त्याला बोर्डाचं कनेक्शन द्यावं लागेल, बल लावावं लागेल तर दिसेल. तसं सगळ्या ठिकाणी आहे. प्रल्हादाने जेव्हा सांगितलं होतं की खांबात सांग, हिरण्यकश्यप म्हणत होता सांग या खांबात देव आहे का? त्यावेळेला होता ना, आज खांबात नाही का? आहे, पण त्यातून बाहेर काढण्यासाठी प्रल्हाद लागेल ना.
सूर अनेक फिरे कन मांगत, पै पद सूरस स्वाद कहा. पुनि ताल मदिरा बजाती फिरे, मीरा मतवाली सी चाह कहा. सिया राम कथा कितनों ने लिखी, पर तुलसी जैसी मर्यादा कहा. नरसिंह बसे प्रतिखंबन में, काढन को प्रल्हाद कहा.
प्रत्येक खांबात आहे, प्रत्येक ठिकाणी आहे, पण काढण्यासाठी भक्त लागेल. उपमन्यूने सांगितलं कुठे आहे तो? त्याच्या आईने सांगितलं, म्हणले जा जंगलामध्ये कुठंतरी निवांत एका क्षणामध्ये जाऊन बस, आराधना कर. उपमन्यू गेला हिमालयामध्ये जाऊन सुंदर अशा ठिकाणी महाराज जाऊन बसला. एका पायावर बसला, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करीत होता, पंचाक्षरी मंत्राचा. या मंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे. मरणात त्रायते इति मंत्र हा जो आपल्या जीवनाचं कल्याण करतो त्याला मंत्र म्हणतात. जो या भवसागराच्या पलीकडे घेऊन जातो त्याला म्हणतात मंत्र. मरणात त्रायते, ज्याचं मरण श्रेष्ठ बनवतात त्याला मंत्र म्हणतात. उपमन्यू गेला महाराज, भगवान शिवजीची आराधना केली. भोलेनाथ बडा देव महादेव सब देवन के बाबा प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन विचारलं, सांगा उपमन्यू महाराज काय पाहिजे? बाबा आता ते कशाला गेलो होतो जंगलात? कशाला गेलो होतो? झोपा काढायला होय. मग कशाला गेलो होतो? भगवान शंकराकडे दूध मागायला गेलो होतो. गेलं, भगवान प्रसन्न झाले, काय पाहिजे? म्हणले काहीच नाही देवा, दूध द्या. काय द्या? दूध द्या. दूध, दूध.
आता भगवान शिवजीने विचारलं, म्हणलं किती दूध देऊ तुला सांग, एक लिटर, दोन लिटर, चार लिटर, पाच लिटर. आता ते काय म्हणलं माहितीये का, ते म्हणलं देवा काहीच नको, एक काम कर, एक ग्लासभर दूध दे, बस झालं एवढंच. भगवान शिवजी म्हणाले अरे तू एक ग्लास दूध मागितलं ठीक आहे, पण तुला एक ग्लास दुधामध्ये तुझं भागत असेल, तुला मागायची अक्कल नाही म्हणून तू एक ग्लास दूध मागितलं, पण मी जर एक ग्लास दूध तुला दिलं तर उद्या लोक काय म्हणतील मला, एवढा मोठा देव प्रसन्न झाला आणि याला एक ग्लास दूध दिलं. म्हणून मोठ्या माणसाला मोठ्या माणसासारखंच वागावं लागतं. अंगाचे कातडे गेले चालते, पण मोठ्या माणसासारखंच वागावं लागतं, त्याला लहानपणासारखं वागून चालत नाही. का बरं? नाव मोठं असतं. भगवान शिवजी म्हणाले तुम्हाला एक ग्लास मागितलं, एक ग्लास देऊ शकत नाही, मग काय करू? म्हणले एक काम कर, तुझ्यासाठी मी दुधाचा दह्याचा समुद्राच्या समुद्र तुझ्यासाठी देतो. आणि मग दुधाचा समुद्र केला आणि त्याला सांगितलं पाहिजे तेवढं दूध पे. आजही तुम्ही जर गेलात तर ह्या आपल्या या जगामध्ये एकूण चौदा लोक आहेत. नीट लक्ष करा, किती लोक आहेत? चौदा लोक आहेत. चौदा लोकांमध्ये पुन्हा सात लोक आहेत. सात लोकांमध्ये सात द्वीप आहेत. सात द्वीपामध्ये जम्बूद्वीप आहे. जम्बूद्वीपामध्ये हे भारतवर्ष आहे. भारतवर्षामध्ये भारत देश आहे. भारत देशामध्ये हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये आपलं एक छोटंसं हिंगोली जिल्ह्यात गाव आहे. या चौदा लोकांमध्ये पृथ्वीच्या आसपास एकूण सात प्रकारचे समुद्र आहेत. किती समुद्र आहेत? सात प्रकारचे समुद्र आहेत. त्याच्यामध्ये दुधाचा समुद्र आहे, त्याच्यामध्ये दह्याचा समुद्र आहे, त्याच्यामध्ये मधाचाही समुद्र आहे, पण तो लोकालोक पर्वताच्या पलीकडच्या बाजूला आहे, तिथपर्यंत आपलं जाणं शक्य नाही. किती देश आहेत आता सध्या? शिकलेली मंडळी सांगा, आता सध्या किती देशांचा शोध लागला? दोनशे कितीतरी देश आहेत त्यांचा शोध लागलाय. बाकीचे याचा अर्थ अजून नाहीत का? आहेत, पण अजून शोध लावण्यामध्ये लोक अजून शास्त्रज्ञ शोधत घेत आहेत अजून बी. पण अजून कुठं कुठं जीवजंतू राहिलेले आहेत महाराज, कुठं कुठं आहेत अजून याचा शोध चालू आहे. अजून पृथ्वीवरती सगळे फिरलेले नाहीत. म्हणजे ईश्वराने सांगितलेलं ग्रंथातलं खोटं कधीच निघत नाही. फक्त आपल्याला अनुभव नाही आला की आपण म्हणतोय काहीतरी थोतांड चालू आहे, पण शोध घेतला पाहिजे ना. दुधाचा समुद्र आहे आजबी. क्षीराचा सागर उपमन्यू त्याला दुधाचा समुद्र दिला. प्रसन्न झालं ते, आनंदामध्ये भगवान शिवजीचं गुणगान गाऊ लागलं. त्याच्या आईलाही आनंद झाला. म्हणून एक गोष्ट ध्यानात ठेवा, निराश व्हायचं नाहीये, नाराज व्हायचं नाहीये. ईश्वरावरती फक्त भक्ती ठेवा, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, आपलं कर्म करीत राहा. संकट आलं घाबरू नका, दुःख आलं घाबरू नका, अपमान झाला नाराज होऊ नका, मार्क कमी पडले नाराज होऊ नका. म्हणून यश गाठायचं असेल तर अपयश हे यशाची पहिली पायरी असते. आत्ता कमी पडले म्हणून नाराज व्हायचं नाहीये. थोड्या कालानंतर आपल्यालाही भरभरून पडू शकतात, प्रयत्न थांबवू नका.